पोरी तुझे नादान झायलो.
लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है? पासवर्ड? हाँ, पासवर्ड पासवर्ड क्या है?
तर मित्रांनो जय शिवराय. मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. परत एकदा Trending टॉपिकची व्हिडिओ आणलेले आहे. काल तुम्हाला सांगितलेलं आहे, कालचा व्हिडिओ जबरदस्त केलेलं आहे. ओके, तर बघू शकता बीटमार्क आणि सेके बीट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे जबरदस्त. ओके, बीटमार्क ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर अशा पद्धती दिसेल आणि ॲनिमेशन देखील आजचा व्हिडिओ बघायचा आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर काय करायचं, मटेरियलचा जो फोल्डर असणार तो ओपन करून घ्यायचा. अशा प्रकारे व्हिडिओ आपला मटेरियल राहील. ओके, आणि मटेरियल काढता असेल तर हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. ओके, डिटेलमध्ये व्हिडिओ बघ एकदा बघून घ्या. आणि इथं व्हिडिओवरती क्लिक करून इथं टीचरवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचं आहे. जस्ट व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. व्हिडिओ डिलीट केल्यानंतर अशा प्रकारे आपला इमेज दिसून जातील. ओके, दिसल्यानंतर काय करायचं, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हा जो एक नंबरचा इमेज असेल तो इथं मी सेट करून घेणार आहे. सेट करून घेतल्यानंतर इथं जो आपण इथं कालचा इमेज आहे तो प्रॉपर सेट करून घेऊया. ओके, तर इथं ग्रुप वगैरे तुम्हाला लॉक दिला असेल अनलॉक करून घ्या, सांगायचं राहिलेलं आहे. तर पटापट अनलॉक करून घेऊया. आणि जो दोनच ग्रुप आपण दिले आहेत फक्त त्या दोन ग्रुपमध्ये तुमचे फोटो ॲड करून घ्या किंवा मैत्रिणीचं देखील ॲड करू शकता. आजचा आहे ते मुलां मुलींसाठी देखील आहे. ओके, इथे ॲड केल्यानंतर अशा पद्धती दिसून जाईल. इथून पुढे जेवढे तुमचे फोटो वगैरे असतील तुम्ही सेट केलेले म्हणजे तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सेट करून घ्यायचे. तर मी तर पटापट बघू शकता बीट बीट वगैरे आहेत आपले, ते बीटनुसार मी ते फोटो वगैरे ॲड करून घेतो. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, कारण येणारा नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत इथं पोचतील. ओके, तर मी इथं फोटो वगैरे प्रॉपर सेट करून घेतो. ओके, तर बघू शकता, तर अशा प्रकारे मी प्रॉपर सेट करून घेतलेला आहे. आणखीन एकच इमेज राहिलेलं आहे मित्रांनो, आणि तुमची सपोर्टची गरज आहे मला, फक्त तुम्ही सपोर्ट द्या, दुसरं काय नाही. ओके, सपोर्ट करून टाका. इथे मी इमेज इमेज घातल्यानंतर काय पीस इमेज थोडे मागे पुढे होतील समजून घ्या. इथं काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात एक नंबरला यायचं आहे. आपण ॲनिमेशन बघायचं आहे. एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं. इथं इथे या मूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे पहिला इमेज आहे तो पण खाली घ्यायचा आहे. फक्त मी ॲनिमेशन कशा पद्धती देतो बघून घ्या. इथे एक नंबर तिथं इथं ॲनिमेशन की भेटेल तुम्हाला, त्यावरती क्लिक करून द्यायचे. अशा प्रकारे थोडं पडून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला जसं हवं तसं सेट करून घ्यायचं. सेंटरला बघू शकता तुम्हाला एक इथं लालचे एक पट्टे भेटले. ओके, तर इथं पडत आहे. ओके, तर काय अडचण नाही, तिथं तुम्ही बरोबर सेंटरला आहे. तर हा प्लस इकडं से सेंटरला इकडं आज सरकून घ्यायचं आहे. पहिली प्लस की देखील आपण इकडं खाली घेऊया. आणि याला काय करायचं, ग्राफ लावायला विसरायचं नाही. ग्राफ सर्वात महत्त्वाचा ग्राफ आहे, तो ग्राफ लावून घ्यायचा आहे. हा इथं खाली लावूया. ओके, तर बघू शकता हा वरती लावला आहे, खाली लावलेला आहे. परत नाही तर रोटेशनवरती क्लिक करून घ्यायचं. जिथं आपण आता प्लस की ॲनिमेशन दिलेलं आहे तिथंच द्यायचं आहे. परत नाही तर काय करायचं आहे, प्लस प फाईव्ह दे करायचं याला आणि इथं झिरो करायचं तुम्हाला.
झिरो केल्यानंतर याला मायनस फाईव्ह इथं मी टच करून घेतो फाईव्ह. ओके, तर झाल्यानंतर अशा प्रकारे ते काही वेगळाच विषय झालेला आहे. तर बघू शकता की अशा प्रकारे येईल अशा प्रकारे. तर इथं ओके प्लस फाय झालेला. आता इथं काय करायचं आहे, हा वाला इथं तुम्हाला काय करायचं आहे, इकडं येणार आहे. ओके, इकडं येणार आहे हा वाला. तर मी इथे एक ॲनिमेशन केलेलं आहे, इथे एक दिलेलं आहे. तर हा सेंटरला मी ओढून घेतलेला आहे. सेंटरला ओढून घेतल्यानंतर हा प्रॉपर खाली घ्यायचं आहे. प्रॉपर खाली घेतल्यानंतर आता हा ग्राफ, हा ग्राफ महत्त्वाचा म्हणजे हा वरतीच जाणार आहे, हा खाली जाणार आहे. आणि रोटेशनवरती क्लिक करून याची फक्त बघू शकता इथं इथं काय करायचं आहे तुम्हाला मायनस फोर किंवा फाईव्ह करा. ओके, फाईव्ह करा इथं आणि इथं इथं झिरो करा, इथं प्लस फाईव्ह करा. ओके, आता इथं काय करायचं आपण प्लस फाईव्ह केलेलं आहे, इथं मायनस फाईव्ह केलं आहे, इथं मायनस फाईव्ह केलं आहे, इथं प्लस फाईव्ह करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला जाऊन दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक नंबरवरती प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्हाला बघू शकता जसं काय आपलं जे इथं टिक चाललं काय अडचण नाही. पहिले ॲनिमेशन ॲनिमेशन कंप्लीट झालं आहे. आता पी एन जी ॲड करायचं आहे, म्हणजे मी पी एन जी तुम्हाला दिलेलं असेल तर तुम्ही डायलॉग ऐकून घ्यायचे. तर जे डायलॉग आहेत ते मी ऐकून घेतलेले आहे. इथं पहिली पी एन जी कुठली आहे बघूया. तर इथं पी एन जी पहिले इथे मी दुसरे आहे पी एन जीच मी सेट करून घेतलेलं आहे, बघू शकता इथं मी सेट केलेलं आहे. तर इथं ऐकून घेऊया आपण थोडं, बरोबर आहे का? ओके, बरोबर आहे. सेट करून घ्यायचं सेंटरला. इथं तुम्हाला थोडं छोटं करून घेऊ शकता. इथं तुम्हाला सेट करून घ्यायचं. जिथं आपलं बीट आहे ते दोन बीटपाशी इथं सेट करून घेऊया आपण. आणि याला काय करायचं आहे, प्रत्येक बीटमध्ये कट करत घेत जायचं. ओके, तर प्रत्येक बीटमध्ये अशा प्रकारे कट करून घेतो मी. इथं कट केल्यानंतर इथं इथं खाली अशा प्रकारे सेट करून घेऊया. ओके, आणि दुसरे आता दुसरं आहे बघू शकता डायलॉग ऐकूया, प्यार में.
दीवाना प्यार में
ओके, तर मी इथं जो इथं मी प्यार में आहे तिथं सेट करून घेतो. ओके, तर हा मी सेट करून घेतलेला आहे. परत न्यायचं आहे पोरी तुझ्या. ओके, राणी मी. ओके, तर मी इथं बघू शकता मी इथं ॲड करून घेतलेला इथं हा. आता तुम्हाला काय करायचं आहे, मी अशीच ते सेट करून घेतलेलं. आता फक्त काय करायचं, पहिला हा इफेक्ट एक कॉपी करून घ्यायचा आहे, म्हणजे सॉरी इफेक्ट नाही, पी एन जी. पहिला पी एन जी ते इफेक्ट इथं कॉपी केल्यानंतर ते पेस्ट करून घ्यायचं आहे. तीन बीटमध्ये ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर पुन्हा दो दोन नंबरचा आहे तो इथं कॉपी करायचा आहे, म्हणजे सारखा सारखा आपल्याला ॲड करायला लागणार नाही, तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे. ओके, तर ते मी सेट करून घेतलेलं आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला इथं बरोबर अकरा पॉईंट सहा इथं प्लसवरती क्लिक करून टेन इथे रेक्टँगल घ्यायचं आहे, थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशनवरती क्लिक करून ग्रेडियंटवरती क्लिक करून शॉर्ट पी एन जी add करून घ्यायचं आहे. इथे short P N G add करून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. जसं तुम्हाला हवं तसं करून घ्या आणि इथं ब रिमूव्ह आहे ते करून टाका. बॅकचा बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह करून टाकायचं आहे. केल्यानंतर इथं इथं वाढवून घ्यायचं, जे बीट आहे तिथं वाढवून घ्यायचं आहे आणि दो टेक्स आहेत आपल्या त्या दोन टेक्सच्या खाली इथं ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धती दिसून जाईल, थोडं याची बघू शकता दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर काय करायचं आहे, आणखी एकदा प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल आणखी एक घ्यायचा, थ्री क्लिक क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करून बॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा, कलरवरती क्लिक करून लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला महत्त्वाचं बघून घ्यायचं आहे. महत्त्वाचं बघून घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला याच्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर वरती सर्च करून घ्यायचं आहे, सिम्पल स्टार फाईल इफेक्ट इथं सर्च करून घ्यायचं आहे. आल्यानंतर काय करायचं, इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर झेड ॲक्सिस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता इथं तुम्हाला एक नंबरवरती येऊन प्लस की द्यायचे. प्लस केल्यानंतर तुम्हाला इथं थोडं झूम करायचं आहे, जे पै इथं दुसरी बीट आहे अकरा पॉईंट पाच इथं वाढवायचं आहे. फक्त तुम्हाला किती वाढवायचं आहे बघून घ्या, एक आठशेच्या आसपास इथं वाढवून घ्यायचं आहे. ओके, आठशे नऊशे तर दरम्यान इथं बरोबर नऊशे करून घेतो. परत इथं तुम्हाला यायचं इथं पूर्ण बॅक करायचं आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण जी झिरो करायचं आहे इथं. तर मी झिरो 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 करतो इथं. झिरो केल्यानंतर काय करायचं आहे, याला काय करायचं आहे, बेल्टिन आपासून क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला निलोडो इफेक्ट द्यायचा आहे. जबरदस्त मित्रांनो व्हिडिओ दिसणार आहे. इफेक्ट आपला अजून करायचे आहे. बॅक यायचं आहे पुन्हा पुन्हा बॅक आल्यानंतर एकच इफेक्ट, एक किंवा दोन इफेक्ट भेटतील. त्यातला तुम्हाला जो हा इफेक्ट आहे दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता इथून पुढे एंडपर्यंत बघा, इथे कुठे मी व्हिडिओला पासवर्ड दाखवेन. ओके, इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय पेस्ट करायचा आपल्याला कुठला दोन नंबरचा, पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पहिल्या फोटोला पेस्ट केल्यानंतर तिसऱ्या फोटोला पेस्ट करायचं आहे. तिसऱ्या फोटो केल्यानंतर लास्टला एक फोटोला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मी लास्टला फोटोला पेस्ट केलेलं आहे. आणखीन बॅग घ्यायचं आहे. आणखीन बॅग आल्यानंतर आणखीन एक तो तुम्हाला दोन नंबरला एक एक तो एक नंबरला भेटेल, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. गेल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथं एक नंबरवरती यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून पुन्हा पुन्हा तुम्हाला एक पी एन जी प्रोव्हाइड केला असेल लास्टपर्यंत ओढून घ्या. जी बीट आहे तिथं इथं वरती सेट करून घ्या तुमच्या हिशोबानं.
मी सेट करून घेतलेला आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं, जे इफेक्ट राहिले त्याला फक्त इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. जे फोटो राहिले त्याला फोटो झाल्यानंतर काय करायचं, जे टेक्स्ट पिन जे आपण ॲड केलं आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करा. इथे वरती सर्च करा fade in fade out. Okay, fade in fade out आल्यानंतर सोडायचं याला फक्त या इफेक्ट इथं कॉपी करा. जेवढं टेक्स्ट पिन जे लास्टपर्यंत ॲड केलं पटापट पटापट इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. मी लास्टपर्यंत हे अप्लाय करून घेतो, प्रोसेस बघू शकता. ओके, त्याचं दोन राहिलेलं आपले व्हिडिओ कंप्लीट झाले. सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, इथे तुम्हाला कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रील्स आणि टेन पिक्सल हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकीचे चॅनल ते बघा, तुम्ही क्रिएटर बनवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.